जाईल सज्ज. सामना सुरू होतोय. महाअंतिम मुकाबला. आपली माती आपला खेळ कबड्डीचा हा थरार या ठिकाणी फोंडा हायस्कूलच्या मैदानावर आपण पाहतोय. पहिली चढाई या ठिकाणी फोंडा हायस्कूल संघाकडून चौगुले नावाचा विद्यार्थी चढाई करतोय. छोटा पॅकेट बडा धमाका अशी ज्याची ओळख आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान असं कनेडी संघाचा एक चढाईपटू चढाई करतोय. पहिली चढाई असल्यामुळे या ठिकाणी निदान रेषा ओलांडतोय. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात सुरक्षित चढाई करतोय. खेळाडूंची पाहणी करतोय. गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, मात्र सध्या तरी गडी टिपता येत नाहीये. जसजसा वेळ वाया जातोय तस तसा या ठिकाणी खेळाडू मैदानाच्या दिशेने. हिमांशू सावंत चढाई करताना दिसतोय. हा सुद्धा छोटा पॅकेट बडा धमाका, मूर्ती लहान पण कीर्ती महान याच्या उंचीवर जाऊ नका. कनेडी हायस्कूलच्या संघातील खेळाडूंना सूचना असेल. सुरेख चढाई करतो. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात गडी मारण्याचा प्रयत्न, मात्र जसजसा घालत कनेडी हायस्कूलकडून दुसरी चढाई. महाअंतिम मुकाबला, त्यामुळे निश्चितच दोन्ही संघांवर तितकाच दबाव असेल. सुरुवात अतिशय सावध रीतीने करावी लागेल आणि तशाच प्रकारची सुरुवात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते दोन्ही संघातील खेळाडूंकडून. स्पर्धेतील बऱ्याच बलाढ्य संघांवर विजय मिळवत या ठिकाणी दोन संघ अंतिम फेरीमध्ये पोहोचलेले आहेत. या ठिकाणी do or die raid, या रेडचं वर्णन करावं तर आगे कुआ पीछे खाई, ये do or die. निश्चितच गुण मिळावा लागेल या ठिकाणी आणि यशस्वी होतोय. मला वाटतं फोंडा हायस्कूलचा वेंगुर्लेकर. आपल्या वडिलांनी जसं नाव या मैदानावर कमावलं तसंच या ठिकाणी सुरुवात करतो वेंगुर्लेकर. दुसरीकडे सुद्धा या ठिकाणी do or die raid, म्हणजेच मालवणी भाषेत वड्याची रेड. बाबा गेले पंढरपुरात गेले तरी वडे आणि नाही गेले तरी वडे. निश्चितच पाहूया. सध्या माळ सुरू आहे, त्यामुळे वडेच वडे आपल्याला पाहायला मिळतात, खायला मिळतात. मैदानावर मात्र कोण कोणाला वडे चारतोय बघूया. बोनस टाकण्याचा प्रयत्न शूर होऊ शकत नाही. वेळ निघून जातोय, दबाव वाढतोय. दुसरा गडी बाद होतोय कनेडी हायस्कूल संघाचा. फोंडा हायस्कूल निश्चितच सुरुवातीपासूनच एक चांगल्या प्रकारची सुरुवात करताना दिसतोय. आपल्या घरच्या मैदानाच्या प्रेक्षकांसमोर निश्चितच मैदानात नेहमीच फोंडा हायस्कूल संघाच्या पाठीशी उभे असतील यात शंका नाहीये. कनेडी हायस्कूल संघाला मात्र कमबॅक करावं लागेल. मैदानावर चांगले खेळाडू आहेत दोन्ही संघांमध्ये, पण मैदानावर सिद्ध करून दाखवावं लागेल. निश्चितच यापूर्वीचा सेमीफायनलचा सामना जर आपण पाहिला असेल तर कासर्डे हायस्कूल सारख्या मातब्बर संघावर कनेडी हायस्कूल संघ मिळवला होता शेवटच्या काही क्षणामध्ये. इथे मात्र संघ वेगळा, निश्चित कमबॅक करेल यात शंका नाही कनेडी हायस्कूल. आमच्याकडून शुभेच्छा आहेत दोन्ही संघातील खेळाडूंसाठी. फोंडा हायस्कूल संघ या ठिकाणी निश्चितच 2-3-2च्या संचात फुल सेट या ठिकाणी मैदानात दिसतोय. कनेडी हायस्कूल संघ मात्र कमबॅक करण्याचा प्रयत्न करतोय. एक चांगला देखणा सामना या ठिकाणी प्रेक्षकांना पाहायला मिळतो. चढाई सुभाष वेंगुर्लेकर यांची सुरेख. या ठिकाणी सुद्धा सुरेख लातेने गडी टिपलाय पाहायला मिळतो वेंगुर्लेकर यांची. इथे do or die raid, third raid निश्चित गुण पाहायला मिळेल. आगे कुआ पीछे खाई, यह है do or die, निश्चित गुण पाहायला मिळेल. पाहूया फोंडा हायस्कूल की कनेडी हायस्कूल. निश्चितच वड्याची रेड आहे, बघूया. पहिल्या चढाईमध्ये फोंडा हायस्कूलला वडे मिळाले आहेत. आता पाहूया, मला वाटतं सलग प्रत्युत्तर दाखल फोंडा हायस्कूल संघाचा मेस्त्री या ठिकाणी चढाई करताना दिसतोय. सुरेख चढाई आणि प्रेक्षकांच्याच या ठिकाणी पाठबळ जोरदार आहे, त्यामुळे फोंडा हायस्कूल संघ सुरुवातीपासूनच अगदी सुरेख कामगिरी करताना दिसतोय. या ठिकाणी पाहूया, इथे मात्र थोडीशी चूक होत आहे आणि तब्बल म्हणावं लागेल. एका चढाईमध्ये 3 गडी बाद करून कमबॅक केलाय वेंगुर्लेकर आतापर्यंत. मात्र सुरेख सुरेख या ठिकाणी पुन्हा एकदा 2 गुणांची कमाई आपल्या संघासाठी. जो काही कमबॅक केला होता तो या ठिकाणी पुन्हा जिल्ह्यामध्ये कबड्डीचा दबदबा निर्माण करणारा हा फोंडा गाव आणि या फोंडा हायस्कूलचा दबदबा नेहमीच कबड्डीमध्ये असतो. कनेडी हायस्कूल आणि फोंडा हायस्कूल चालू असलेला हा एक रोमहर्षक सामना या ठिकाणी आपण पाहतोय. आपली माती आपला खेळ, कबड्डीचा हा खेळ, प्रो कबड्डीच्या धर्तीवर सुरू असणारी ही स्पर्धा, यातील विजयी घेणार आहे. त्यामुळे चुरस खूपच निर्माण झाली आहे. या ठिकाणी सुपर टॅकलची संधी आणि निश्चितच ते पाहूया.
फोंडाघाट 8, कनेडी 5.
कनेडी संघाचा हा चढाईपटू सुरेख चढाई करतोय.
फोंडाघाट 3 पॉईंटची लीड आहे.
अर्थातच फोंडा हायस्कूलच्या मैदानामध्ये 5 खेळाडू, त्यामुळे बोनस ऑन नसेल. खोलवर चढाई करून गुण मिळवावा लागेल तो कनेडी हायस्कूल संघाच्या चढाईपटूला. मात्र तितका धोका न पत्करता या ठिकाणी चढाई करताना दिसतोय. आणि फोंडा हायस्कूलचा एक रेडर चढाई करताना दिसतोय. प्रतिस्पर्धी कनेडी हायस्कूलच्या मैदानामध्ये 3 खेळाडू, त्यामुळे जर हिमांशूची पकड झाली तर सुपर टॅकलचे 2 गुण मिळवण्याची संधी असेल ती कनेडी हायस्कूल संघाला. आणि यापूर्वी आपण पाहिलं होतं मेस्त्रीची चढाई पकड केलेली होती, त्यामुळे सुपर टॅकलचे 2 गुण मिळवले त्यांनी. निश्चितच होत आहे कोर्ट चेंज हाफ टाइम होतोय. मध्यंतरापर्यंतचा गुणफलक या ठिकाणी फोंडा हायस्कूल 8 गुण आणि कनेडी हायस्कूल मात्र 3 गुणांची आघाडी या ठिकाणी मध्यंतरापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. आयोग मैदान तयार ठेवा परत एकदा.
हे आमचा वाघ तालुकास्तरीय फायनल मारलेला आहे.
स्वयंसेवक कुठे आहेत?
जिल्हास्तरीला बघूया आता काय करते आर्या खरात.
8 आणि कनेडी हायस्कूल 5. पुन्हा एकदा 3 गुणांच्या आघाडीनंतर फोंडा हायस्कूल संघ आणि 3 गुणांच्या पिछाडीवर असणारा कनेडी हायस्कूलचा संघ. कनेडी हायस्कूल कमबॅक करू शकेल का की फोंडा हायस्कूल मिळवलेली आघाडी अधिक भक्कम करण्यात यशस्वी होईल, पाहायला मिळेल आपल्याला या दुसऱ्या राऊंडमध्ये. दुसऱ्या हाची पहिली चढाई या ठिकाणी कनेडी हायस्कूल संघाचा खेळाडू या ठिकाणी हा मेगा फायनलचा अंतिम मुकाबला या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुरेख पाठलाग घेऊन गडी मारण्याचा प्रयत्न होता, मात्र प्रयत्न हा प्रयत्नच राहतोय. फोंडा स्कूलच्या मैदानामध्ये या ठिकाणी 5 खेळाडू, त्यामुळे बोनस ऑन नसेल, खोलवर चढाई करून गुण मिळवावा लागेल. पाहूया तेवढा धोका पत्करू शकेल का हा कनेडी हायस्कूलचा चढाईपटू. चांगला प्रयत्न करतो डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात गडी मारण्यासाठी, मात्र फोंडा हायस्कूलचा डिफेन्स तितकाच मजबूत आहे. वेंगुर्लेकर टाळ्या होऊ दे याच्यासाठी. सुरेख चढाई करतो, आतापर्यंत अनस्टॉपेबल राहिला. इथे मात्र या ठिकाणी मात्र थर्ड रेड, डुअल रेड, वड्याची रेड पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. बाबा गेलो पंढरपुरात, इलो तरी वडे आणि नाही इलो तरी वडे. निश्चित आतापर्यंत फोंडा हायस्कूलला फर्स्ट हाफ मध्ये 2 वडे मिळाले, कनेडी हायस्कूलला वड्याची संधी. माळ चालू आहे, पाहूया. 5 खेळाडू मैदानामध्ये, बोनस ऑन नाही, वेळ जातोय, दबाव येतोय. पाहूया पंचांचा निर्णय. करायचं असेल कनेडी संघाला शेवटच्या 5 मिनिटांमध्ये करावं लागेल, नाहीतर मालवणी भाषेमध्ये दुसरी एक म्हण आहे, अर्धोदर सरान गेलो आणि बाबल्यान माटव बांधा घेतलो, तशी गत होऊ देऊ नका. लवकरात लवकर या ठिकाणी आपण सुरुवात करा. मात्र आघाडी एका गुणाची निश्चित कमबॅक करायला घेतलं कनेडी हायस्कूलने. नाममात्र एका गुणाची आघाडी फोंडा हायस्कूलकडे. अतिशय रंगतदार सामना. दोन्ही संघ या स्पर्धेमध्ये आतापर्यंत अनबिटन राहिले होते. इथे मात्र थोडीशी चूक फोंडा हायस्कूल की कनेडी हायस्कूल आपल्याला वेळच ठरवू सांगेल. मात्र सामना अतिशय रंगतदार. शेवटची 4 मिनिटं सामना समान गुणांवर चालणारा. बरचसा या ठिकाणी मात्र चूक होते आणि गुण मिळतोय तो हिमांशू सावंतला. रेडिंग मध्ये पॉइंट मिळतो. निश्चितच आता दोन्ही संघातील खेळाडूंचा संयम पाहिला जाईल. संयमावर हा सामना आणि इथे पाहूया सुरेख पकड या ठिकाणी.
गुणांची आघाडी. पाहूया नेक्स्ट टॅकल ऑन असेल. जर काही वेळापूर्वी सुरेख कमबॅक केला होता कनेडी हायस्कूलने, परत एकदा मात्र फोंडा हायस्कूलने कमबॅक केला. काही वेळा पारड फोंडा हायस्कूलच्या बाजूने, काही वेळा कनेडी हायस्कूलच्या बाजूने. निश्चितच जसा अंतिम सामना पाहायला मिळायला हवा होता तसाच घोषित केली जातात. या ठिकाणी अतिशय रंगतदार सामना पाहायला मिळतोय. इथे मात्र पाहूया सुरेख या ठिकाणी पकड. चौगुले या ठिकाणी चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रतिस्पर्धी कनेडी संघाच्या मैदानात केवळ दोनच खेळाडू. चौगुले निदान रेषा, मात्र दोन गुण म्हटल्यानंतर एखादी सुपर रेड सामन्याचे चित्र बदलू शकते. सुरेख चढाई करतोय या ठिकाणी कनेडी संघाचा चढाईपटू. बोनसचा अटेम्प्ट करतोय, हलकेच गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, मात्र फोंडा हायस्कूल संघाचा डिफेन्सही तितकाच मजबूत आहे. शांत, संयमी, सुरक्षित आपल्या मैदानात. थर्ड रेड या ठिकाणी निश्चितच do or die raid, निश्चित गुण पाहायला मिळेल आपल्याला. आगे कुआ पीछे खाई, ये है do or die. Phonda school.
मारे बाबा.
हिमांशूला गुण मिळवावा लागेल, नाहीतर दोन गुण मिळतील ते कनेडी हायस्कूल संघाला. वेळ जातोय, दबाव येतोय. पुन्हा एकदा कमबॅक केला जातोय कनेडी संघाकडून. समान गुणांवर चालणारा सामना या ठिकाणी पाहूया. अंतिम सामना, महाअंतिम मुकाबला या ठिकाणी मेगा फायनलचा रंगतदार सामना. यापेक्षा काय सुरू होतोय? समान गुणांवर चालणारा सामना. तीन खेळाडू मैदानात कनेडी हायस्कूलच्या संघाच्या. जर फोंडा हायस्कूलच्या संघाच्या खेळाडूची पकड झाली तर सुपर टॅकलचे दोन गुण मिळवण्याची संधी. मात्र या ठिकाणी एक गुण मिळतोय तो फोंडा हायस्कूल संघाला. अजूनही एक चढाई.
फायनलचा रोमहर्षक सामना बरोबरीत सुटला आहे. आता 5-5 रेड आहेत. तो व्हिडिओ तुम्हाला नंतर दुसरा बघायला मिळेल. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय.
एक जबरदस्त अशा प्रकारचा हा अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळतोय फोंडा हायस्कूलच्या मैदानावर.
5-5 रेडचा वेगळा सामना तो तुम्हाला सर्वांना बघायला मिळेल.
फोंडा.